नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आहे रविवार आणि आमची भाग्या बोलते की तिला कुठेतरी बाहेर जायची. ती बोलते तर रोज शाळेत जाते ना, तर तिला कंटाळा आलाय. तर बाबांना बोलते की आज मला कुठेतरी बाहेर घेऊन चला. तर तू ये, तू लुड्याला कर्माचा नाही ना. तर आमची भाग्या कंटाळले, तर तिला जायचे बाहेर फिरायला. तर मग असं तिथे कुठेतरी न्यायचे तिला. मग मी म्हटलं मला पण यायचे. मग आता आम्ही चाललो तिघे पण. आणि भाग्याला मी सांगितलं की ती मला म्हणते मग तू कुठे चालली, तर मी सांगितलं मी चालली माहेरी. तर ती बोलते जा, मग आम्ही मस्त इकडे मज्जा करू, असं तसं आठ दिवस येऊ नको.
खरडा आहे बघ कसला मोठा.
<laughs> आठ दिवस मी येऊ नको बोलते तू, आम्ही मस्त राहू. आणि नंतर पाच मिनिटं झाले लगं म्हणते मग मी तू कुठे चालली, मग मी पण येते तुझ्या पाठी. आणि आता आमचा लुडो पण येणार आमच्या पाठी.
चाललो आम्ही.
हा इथे काठेवाडीला चाललो मस्त असं पाहूया काय काय आहे ते. असंच फेरफटका मारण्यासाठी मस्त. आता पाऊस पावसाळा चालू आहे तर मस्त निसर्ग असा हिरवागार झाला असेल तर छान वाटेल तिकडे पाहायला. मस्त झाडे आहेत ना भरपूर, तर तिकडे जायचे. आणि आता काही आज मस्तपैकी असं कडक ऊन पडले, पाऊस नाहीये, तर मग जाऊन येऊ म्हटलं थोडंसं. वाजलेत अकरा, तिकडून आल्यावर जेवण बनवायला लागेल, मग घाई होणार. तर चला आपण तिकडे भेटूया. Bye bye
घे दोन छत्र्या मम्मी, दोन छत्र्या
लुडो बोल, बाय बाय बोल. लुडो लुच्छूल आहे, त्याला छमजलो ना बाबू. बघ बघतो कसला
दोन छत्र्या आहेत पाहिजे
कशाला छत्र्या,
तुला आणि मला आणि बाबाला. तीन तीन छत्र्या आहेत मम्मी तुला.
कसला कडक ऊन आहे आज. दोन तीन दिवस जरा पावसाने ब्रेक घेतलाय, थोडा थोडा पडतंय. हे आणि हे आमचं शेत. बाय बस आली वाटतं. भीमाशंकरला भरपूर लोक गेलेत आज सकाळी. किती जास्वंदीला फुले आलेत पा, भरपूर होती अजून. सकाळीच मी इथले दहा तरी नऊ दहा नेली. कळ्या पण भरपूर आहेत, मस्त उमलल्यावर जाम भारी वाटतात. <laughs> पारिजातकाचं पण आहे ते असं, मग खाली भरपूर पडतात. आता ते जरा बाजूला केले झाडूनी, तरी इकडे आहेत. हम्म किती आहेत बा पारिजातकाची, एकदम भारी छान वास असतो.
मी बोललो घरी गेलो गाडी धुई.
इथे असं भरपूर पारिजातकाच्या फुलांचा सडा पडलेला असतो. ए लुलो, तुला शोधून चाललोले आम्ही, तू येतोस का? त्याला पण समजतंय तयारी केली म्हणजे कुठेतरी चालली. अय कुठं? अ शेठ बघा इकडं. लुलो
इकडचा बाप लावते का?
भरपूर मोठे,
बस.
मग बसच आहे ना. या अशा ब भाग्या कशी म्युझिक बोलली. या अशा बस अशा बस आमच्या इथून गेल्या ना अशा भीमाशंकरला जाण्यासाठी की आमच्या भाग्य खूपच खुश होते ती पाहून, कारण बस खूप अशा मोठ्या मोठ्या असतात ना. <laughs> आज रविवार आहे त्याच्यामुळे बरेच जण येतात ना. आता ती बस आपल्याला दिसेल मग तिथे तिथेच गेली असली तर. चला मग मंडळी आपण जाऊया, कारण आपण पण तिथेच जाणार आहोत जिथे सर्वजण गाड्या लावतात भीमाशंकरला जाण्यासाठी तिथे. पण आम्ही काही पुढे जाणार नाहीत, पण फक्त तिथेच जाणार आहोत. तर चला बाय बाय. कशी भाग्य हॉर्न दिला त्या बसने. <laughs> भाग्य कुठे जरी असेल तरी तिला बस आल्यावर आणायला लागते दाखवायला.
हा बोला.
गाडीवर अशी बसणार आणि पंधरा वीस मिनिटं फोन चालू झाला यांचा.
हा
झोप आली बसल्या बसल्या.
फोन आला, बोलत बसलो.
हम्म टाइमपास असंच करतो कुठं घातला गो.
आम्हाला कसं आहे रेंज
इकडे बघ,
फुल, गुलाब का फुल
गावामध्ये लिची लाची असं विकायला आलतो.
मला गुलाब का फुल दिलाय.
हा एक ब्रश आणि लाची. ट्रॅव्हल बस आली, ट्रॅव्हल बस. भाग्या कसं वाटतंय तुला आता मग लिची खाल लाची खाल्ल्यावर? गारगार पॅकेट मध्ये बांधून दिले असते तर मी पण घेतले असते, पण ते असे काडीला लावून देतात, ते छोट्या मुलासारखं लॉलीपॉप खाल्ल्यासारखं वाटलं असतं. हे बघ मगाशी आलेली बस आली होती,
भेटायला
ही आता आलेली बस रिटर्न नाही गेली ती अजून. बापरे कसले आलेत बा लोक. चला आपण पण इथून भीमाशंकरला जाऊ.
का नाही आलं
आ बाबा पहा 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 तिकडून कोण असेल नाही.
हो आता आपण धुवायला शनिवार रविवार सोडून
हम्म
मी नाही बोललो इथं येऊ सगळे आपण.
आपला ओल सोडून एवढ्या इकडे यायचं.
हा इथं पण इथं आपल्या आपल्यावाला जा एवढाच काय आपल्यावाला जवळ आहे.
भरपूर ठीक आहे.
म्हणून मी व्हिडिओ नव्हती केली, पण तिथे पुढे गेली होती ना.
लागली आपण.
काल शनिवार पासून भरपूर असे प्रवासी आलेत. आज रविवार, आज पण आलेत आणि मग संध्याकाळून किंवा उद्या सकाळी ते जाणार. भरपूर तिथे काठेवाडीच्या इथे तुम्ही पाहिलंच असेल किती गर्दी आहे, म्हणजे भरपूर प्रवासी आले. आणि अजून पुढे तिथे पण गाड्या ठेवतात, तिथे पण असेल बा, इथे पण आहे. आम्ही पण जाऊ हा भीमाशंकरला इथूनच. मंडळी आम्ही पण चाललो होतो भीमाशंकरला. आता कधी महादेवाचं बोलवणं येते काय माहिती. माझी खूप इच्छा आहे जायची, पण ने नेतच नाही मला महा भीमाशंकरला. आमच्या इथून जवळ आहे, फक्त तीन तास पायी वाट ही काठेवाडीच्या इथून. भरपूर लांबून लांबून लोक आहेत. माझा नवराच नेत नाही मला, म्हणतात नको तू नाही चालणार. पण पहा किती गाड्या पार्किंग आहेत, कितीतरी प्रवासी गेलेले आहेत. मी इथून पुढे चालत जातात. तर आम्ही काय नाही, आम्ही इथे फिरायला चालू होतो, नंतर आम्ही रिटर्न जाऊ.
आणि ब बसवाचा का प्रयत्न चालू आहे. तो ह्यो पा- पाचच्या खाली आता आपला फायदा होईल हो.
आलेत रिटर्न जाण्यासाठी. लोकांना सांगतात भीमाशंकरला आलोय, गणपती घाटात आलोय रिटर्न जाण्यासाठी.
हा हा बघू
असे इकडे छोटे छोटे स्टॉल असतात खाऊचे, प्रवाशांना खाऊ घेण्यासाठी.
हो, येणार आहे, येणार.
नाही आम्ही वडापाव खाऊ, तोपर्यंत आम्ही थांबू इथे.
गेलता का तो दिन्या कोण सुन्या कोण त्याच्याकडं
इकडे असे आमच्याच गावातले किंवा इथले बाजूच्या वाडीतले असे दुकान लावतात, जेणेकरून त्यांना रोजगार पण जेणेकरून त्यांना रोजगार पण मिळतो.
भटजी गेला दुसऱ्या मग तो काय बोलला दिन्या?
आणि इकडे मग येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना पण खाऊ पण भेटतात. ते मस्तपैकी वडापाव असं भरपूर आहेत काय पण.
हा, नाही मग साहित्याचा काय मी काय आला फुकटता इकडे नाही प्रमाणे.
हा दुकानात त्यांनी भरपूर अशा वस्तू ठेवल्या होत्या विकायला. आम्ही वडापाव घेतला होता आणि मला त्या बाबांनी सरबत पण दिलो दिला होता, लिंबू सरबत. खूप छान होती टेस्ट.
मसाला जरा आता गर्दी पब्लिक आता चा- उतरायला लोक चालू झाले ना, एवढी गर्दी घालवल्या बोल किती मीठ टाकून टाकून एक मसाला बिसाला.
कसं वाटतंय मंडळी तुम्हाला इकडे निसर्गाच्या सानिध्यात? भीमाशंकरला जाऊ तेव्हा जाऊ, कधी योग येतोय तो. माझी खूपच इच्छा आहे. इकडे आम्ही काही भीमाशंकरला आलो नाही, म्हणून मानावऱ्याने सर्वांना फोन लावून ते सांगितले आम्ही भीमाशंकरला आलोय. भरपूर दुकान आहेत इथे पण आहेत आणि पुढे पण असतील. आता बरी झालं आम्ही थोडी पुढे गेलो म्हणून आम्हाला भेटले. काय नाही, गावातलेच आहेत बिचारे, पैसे पण नव्हते घेत, ते एवढे मेहनत करतात. आता जिथून श्रावण महिना चालू झाला आहे तिथून असे इथे दुकान लागलेले असतात आणि मग इथे काही जण वस्तीला पण राहतात, दोन तीन दिवसानंतर घरी जातात, मग परत येतात. आता ही तर राहतात दोन तीन दिवस.
एवढी वस्तूची एज आणणे आणि नेण्यासाठी त्यांना कष्ट घ्यावे लागतात आणि इथे बनवायला पण लागतं. इथे काही लाईट वगैरे नाही, चार्जिंगचा बल आहे आणि मग असे करतात. धंद्यासाठी काही पोटा पाण्यासाठी विचार करायलाच लागतो नाही का. इकडे बघ, इथे मस्त छोटा ओढा आहे, त्यामुळे असं हात वगैरे धुवायला पाणी पण मिळतं त्यांना. आता तो मस्त काही किल्ला वगैरे आहे. हॉर्न प्लीज, तो कधी वाजवणार हॉर्न? मंडळी आम्ही चाललो घरी, अशी चालवतो निवांत. काय नाही, तिथे गेलो जरा बरं वाटलं आणि घरी गेलो जेवण करायचे तो विचारायला आला. मी काय वडापाव खाल्ले, मला त्या बाबांनी फुकटमध्ये सरबत दिला. बिचारे पैसे पण घेत नव्हते, गावातलेच आहेत, पण कशाला एखाद्याचा धंदा बुडवायचा. तर म्हटलं नको तुम्ही पैसे घ्या, मग बाकीचे जे काही झाले ते दिले, तरी पण मला त्यांनी सरबत फ्रीज दिले. म्हटलं काय नाही, तुम्हाला आम्ही कडीपत्ता आणि लिंबू देऊ आमच्या घरचा. हा नानी फार्म आलेली काकी आमची इकडे बऱ्याच फार्म हाऊसवर आलेली आहे. बाबाच्या पाठी जाम भारी वाटते होतं, ओल आहे तर
यांना बोललो तुम्ही या तिकडे आता बघा रक्षाबंधन झाले ना गणपती या सांगितले.
इथं एवढ्या रस्त्याच्या इथं ती वाहत बसणार.
नाही आता तिकडे बसेल का इकडे बसेल याला येऊ ना. इथं बसली मस्त बसेल आजूबाजू शनिवारी या सांगतो सकाळ सकाळी घरी.
असं मस्त आहे बा वातावरण, काय सांगायचं. ए बाळांनो पुढे धावता गाड्या वाहा, काठ्या बघा, अशा काठ्या असतात विकायला. किती रुपये, किती रुपयाला आहे काठी? वीस ला एक. जाऊ तेव्हा घेऊ. वीस रुपयाला एक काठी, कारण की जेणेकरून ज्यांना प्रवास करताना आधार हवा असतो ते असे काठी घेतात. फक्त वीस रुपये. म्हणजे ट्रेक करताना मग त्यांना चढताना उतरताना त्या काठीचा आधार असतो.
तिकडे काठी किती
पुढे जशी काय जत्रा भरली, जत्रा. अशा गाड्या आहेत आमच्या गावातल्या पण गाड्या बऱ्याच आहेत, तिथे लोक म्हणतील अरे आम्ही भीमाशंकरशी लोक चालू जाऊन तो तिकडे भीमाशंकरचा पदरगड. उद्या नका कुठे थांबला भुट्टा नाहीये नाही ते कुठे. आम्ही भुट्टा खायच्या याच्यावर आलो होतो.
लकी जाय लकी जाय काय
नाहीये. मासे इथे आल्यावर असे तिथे पण जातात ना. काय भारी सीन आहे पहा.
गेला.
ही आपली मगाशी आलेली बस.
What bus?
दुकानांच्यावर खायला खायचं असलं असं बाजूला असं ओढा असलं मग मस्त तिथे पण एन्जॉय करतात, आनंद घेतात प्रवासाचा आनंद. जसे आम्ही घेत आहोत आता इथेच थोडासा. आत्ताच तिकडून बाहेरून घरी आलो आणि येताना गावातून चिकन आणलं दुपारच्या जेवणासाठी. आता घरी आल्यावर काय जेवण बनवायचे, बनवून काही जेवण गेली नव्हती ना त्यामुळे. तर आता काय बनवू काय बनवू तो विचार करते. जी भाजी तर आणली आता चिकन, पण तरी पण त्याचं काय बनवू, चिकन पुलाव बनवू की चिकन रस्सा बनवू की चिकन ग्रेव्ही करू. तर आता काय नाही, चिकन रस्साच बनवते. पण त्याआधी मला वाटण बनवायचे, भात तर घालते पण त्याआधी वाटण बनवून घेते, कारण लाईट आहे तर वाटण नेहमी असतं पण आज संपले त्यामुळे. तर आधी वाटण बनवते आणि मग भाजी फोडणीला घालते, कारण मला वाटण हे भाजी फोडणी घालतानाच लागतं. जेवण बनवूनच आधी गेली असती पण काय त्यांचं अचानक ठरलं जायचं. तसं मागे काय हा बोल ना, काय कुठून भीमाशंकरला अजून काही आम्ही गेलो नाही, मी नाही गेली, मिस्टर आधीच जाऊन आलेले आहेत.
हो, तेव्हा मी गेलतो. मी दिसते का?
ती कुठ
हाय, मला हा दिसतो ना? हाय. आज आम्ही गेलेलो भीमाशंकर, म्हणजे पायथ्याशी गेलतो आम्ही.
भीमा गणपती घाट पण नाही ग खाली. आता जिथे आम्ही थांबलो होतो तिथे गाड्या राहतात, तिथे गाडी पार्किंग करतात आणि तिथे ते असं दुकानं असतात.
हा, आणि तिथं हा ते
आणि मग त्याच्या पुढे बरंच पुढे गेल्यानंतर गणपती घाट आहे, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे, तिथ तिथे आम्ही गेल्या वर्षी गेलो होतो, पण त्याच्या पुढे भीमाशंकरला नाही गेलो.
चालत हो. आणि आता आता
ही बोलत होती गणपती घाटात जायचं, पण मी म्हंटल नको आता जाऊन आले. आणि कसं पावसाची जरा भीती वाटते ना,
हा हा चिकट बिकट झाला असेल म्हणून.
कातल वगैरे चिकट असतात, वाट काय कशी असेल माहित नाही.
हा, म्हणून आपण पायथ्याशीच गेलो.
पण जाऊ भीमाशंकरला ना, नक्की जाऊ.
हा, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये.
हं, जाऊ.
हम्म, सगळे माणसांना घेऊन, फॅमिली.
हा हा फॅमिली.
हा, आपले सगळी कोयनाची मावशी, वापस पिंपलोची मावशी, अजून कदुल्याची काकी, आत्या, वापस आई टेम्पूची, असं आपण वापस
हम्म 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 हम्म. जाऊ आपण.
वापस बारकी मावशी,
सर्व तयार आहे द्यायला की तुम्ही चला. तर हे म्हणतात हे म्हणतात की मी पायी वाट चालणार नाही असं.
हा, पण आमचे बाबाच नाही आई. हा, आमचे पाय दुखतील रात्रीचे.
जायची इच्छा आहे, जाऊ आता.
चला मी चाललो आता.
आता कांदा कापायला घेतला ना, भाग्याच्या डोळ्यातून पाणी येणार ना म्हणून भाग्या गेली. तर असो, भेटूया नंतर. आता सध्या वाटण बनवून घेते, नंतर भाजी फोडणीला घालते आणि भात घालते, कारण की आता किती वाजलेत.
कांदे नवीन आहेत ना, त्यामुळे. बाबा किती रडले मी. बाबू रडली बघ मी. हा चला.
वाटणामध्ये घेतलंय कांदा, खोबरा, आलं, लसूण, मिरची हे सर्व भाजून घेतले. इकडे थोडी कोथिंबीर घेतले आणि थोडा कढीपत्ता. कढीपत्ता आपण तसं काही खात नाही, पण केसांसाठी चांगला असतो म्हणून मी असा वाटणामध्ये त्याला टाकते. असा नाही तसा वापर करून घ्यायचा. कुठे कुठे विकत आणायचे, घरचाच कढीपत्ता आहे, त्यामुळे मग मी वाटणामध्ये वापरते. तर आता आधी वाटण बनवून घेते आणि चिकनमध्ये शेंगा पण टाकणार आहे. मला शेकट्या शेंगा खूप आवडतात चिकनमध्ये. मिस्टर मिस्टरांना बटाटा आवडतो. आमची आवड तर वेगळीच आहे दोघांची पण. कसे काय गुण जुळले काय माहिती. <laughs> असो, तर बघू त्यांना जर बटाटा पाहिजे असेल तर बटाटा टाक तर बटाटा टाकेल. शेंगा पण आवडतात त्यांना भाजीमध्ये. वाटण तयार करून झालंय. इकडे शेंगा आणि चिकन पण धुवून ठेवलंय. आता भाजी फोडणीला द्यायला घेतले. इकडे भाजी फोडणीला तर देत आहे कांदा, आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटो टाकले त्यामध्ये. दहा मिनिटांनी इकडे चिकनचा रस्सा तयार आहे. मस्त दिसतोय ना. जास्त रस्सा नाही बनवला, थोडाच रस्सा बनवलाय. एकच नंबर. शेंग टाकले म्हणजे काय, मला तर खूप आवडणार. या मंडळी जेवायला चिकनचा रस्सा आणि भात आणि सोबत कांदा. आणि आमची मॅडम कुठे बसली जेवायला? फॅनवर झोक्यामध्ये बसले. आज ऊन आहे ना, त्यामुळे गरम होतंय आज, त्यामुळे आमच्या भाग्यासाठी फॅन लावलाय. मस्त हवा येते ना बाबू. म्हटलं आज जेवावं इकडे. भरपूर वेळ झाला, दोन वाजले दोन. भूक लागली असेल ना. आम्ही तर वडापाव खाल्ले, त्याच्यामुळे मला काही भूक नाही लागली आणि जेवायला घेतले. आमच्याकडे स्वस्त दरामध्ये गाडी वॉशिंग करून भेटेल, बरोबर का? आमची गाडी बघा कशी चकाचक निघली मस्तपैकी शॅम्पू लावून.
काय सांगू मंडळी, तिकडून आल्यानंतर मस्त जेवण वगैरे झालं ना, अशी झोप आली ना आम्हाला सर्वांना की आम्ही मस्त ताणून दिला डायरेक्ट. तसं तर मी दुपारी झोपत नाही, पण आज काय माहिती जेवता जेवता झोप आली, तर भाग्याला म्हटलं चल झोपू, आणि साडेतीनला झोपली, डायरेक्ट पाच वाजता उठलो. आता मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता आमच्या मॅडम म्हणतात चहा ठेव, तर चहा ठेवले. तिकडे ते गाडी वॉश करतायत. मस्त असा चहा आता होतंय. इकडे कधी झोपत तर नाही, पण एवढी भारी झोप लागली ना, काय सांगू तुम्हाला. आज आमच्या केळीचं केळ फुल पण काढलंय. उद्या सोमवार आहे तर उद्या भाजीसाठी येणार कामा. मस्त लागते भाजी. काय खा काय खाता केळफुलाची भाजी? अह.
काय घाला केला.
<laughs>